मुळातच बोगस मतदार यादी असेल, दुबार मतदार यादी असेल किंवा खोट्या मतदार यादीच्या बद्दल निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले की भारतीय जनता पक्षाला चीड काय येते, भारतीय जनता पक्षाला राग काय येतो, याचं प्रतिबिंब आज निवडणूक आयोगाचे अधिकृत प्रवक्ते आशिष शेलार यांच्या पत्रकार परिषदेतून संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला कळलं असेल. यात सुद्धा जात आणि धर्म शोधण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आशिष शेलार यांनी केला आहे. त्यांना मी सांगू इच्छितो की सुलभ शौचालय हा जो जुईनगर नवी मुंबईत राहण्याचा पत्ता होता, त्यांचं नाव नाझमीन गाझी होतं आणि त्यांच्या वडिलांचं नाव शरीफा गाझी. त्यामुळे बांगलादेशी मतदार हटवले गेलेच पाहिजे, पण कुठल्याही जाती धर्माचे असो, खोटे मतदार सुद्धा भारतीय जनता पक्षाचे आणि शिंदे सेनेचे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे किंवा इतर सगळ्या कुठल्याही पक्षाचे असतील तर ते सुद्धा हटवले गेले पाहिजेत. त्यामुळे लोकांमध्ये हिंदू मुस्लिम हा संभ्रम निर्माण करण्यापेक्षा मतदार यादी शुद्ध आणि स्वच्छ करा आणि निवडणुका घ्या, यावर आपण ठाम असलात तर आपलं निश्चित कौतुक केलं असतं.